नाद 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 नाद. नाद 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 नाद. नाद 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 करायचं. कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी. नमस्कार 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 नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार नमस्कार नमस्कार. न पाहू नका मला हो, मला हो, पाहू नका मला हो, पाहू नका. पाहू नका. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तरंग खेळत हरी रे.
धन्यवाद भरतदादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. कशी काय होळी झाली भरत दादा? झाला का चहा पाणी नाश्ता? आपण चहा घेत नाही तुम्ही, नाश्ता होतोय. ओके, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. आली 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 लाईक आली, लाईक आली आली आली. Okay okay. रामदादा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभ सकाळ रामदादा. झाला का चहा पाणी आपला? आणि झाली होळी कशी साजरी केली? मस्त केली का नाही रामदादा? होळीच्या शुभेच्छा तुम्हाला. काल होळी झाली पण आज बी आहे धुलिवंदन ना. लाईक डन हो माऊली. माऊली धन्यवाद माऊली, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो खूप छान आहे तुमचा. हो <laughs> फुगडीचा हा ना. <laughs> वहिनीला चक्कर आली, वहिनी गार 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 फिरायला लागली. म्हणले बास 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 बस. म्हणलं म्हणलं बस आता. <laughs> सरिता तयार आलेली. सरिता म्हणते हॅप्पी धुलिवंदन, हॅप्पी धुलिवंदन. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? लवकर करा नाश्ता बिष्टा, लवकर जेवण बिवण पहिलं पोटोबा मस्तपैकी छान. रामदादा म्हणतात धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणाला सुद्धा धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद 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 धन्यवाद. धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा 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 सर्वांना. आणि सरिता म्हणतात हो नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि सरिता म्हणतात भरत दादा हॅप्पी धुलिवंदन. भरत दादा हॅप्पी धुलिवंदन, हॅप्पी धुलिवंदन, हॅप्पी धुलिवंदन. तर ते भाऊ लय फुगड्या खेळायला लागले होते मी. हो का? तर ते भाऊ लय फुगड्या खेळायला लागले होते मी. हो का? तुम्ही हे केलं का? व्हिडिओ बनवला का कालचा? अरे दादा बोलणार नाही. अरे दादा मी तुझ्या संग बोलणार नाही. <laughs> अरे दादा मी तुझ्या संग बोलणार नाही. अग हा अगं ताई काय नाही काय नाही, मेसेज नाही डिलीट केलं त्याच्या, डिलीट मारू नका काय नाही. मला मी घेतो समजून. होतं एखाद्या मला बोलण्यामध्ये टाईपमध्ये होतंय तसं. हां सरिता दाडे मी तुझ्या संग बोलणार नाही, तू माझ्या संग बोलू नको. हो ओके ओके ओके. होतंय, मी मेसेजमध्ये होतंय, मला हे माहिती आहे. सरिता म्हणतात माझ्या संग कट्टी घेतली. धन्यवाद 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 हर्षल. धन्यवाद हर्षल दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Good morning good morning good morning. आपण आलात, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का आपला? आणि होळीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. आणि धुलिवंदन आहे आज, धुलिवंदनाच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा हर्षल दादा. पण मी नाही बोललं. Okay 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 okay. धन्यवाद धन्यवाद. माझ्याकडून माझ्या परिवाराकडून हर्षल दादा आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी राम कृष्ण हरी. धन्यवाद भाऊ. किती बी रागीट भरलेला तरी बहिणीला बोलावं लागतं. बरोबर. भाऊ किती रागीट असला ना तरी बहिणी संग बोलावंच लागतं. वा, खूप छान. धन्यवाद, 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 धन्यवाद. राग धरून जमत नाही. बहिणी संग कधीच राग धरायचा नाही, आहे का नाही? हा, नाही तर मग तिच्या संग राग जर धरले हो, मग निम्मा हिस्सा, सुट्टी नाही. <laughs> गजानन दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धुलिवंदन सुरू करा. हो हो, रात्री झाले. धन्यवाद. हर्षल दादा म्हणता, हो तात्या हो, तुम्हाला दोन खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद हर्षल दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हर्षल दादांनी सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद. भरत दादा म्हणतात, पण सरिता तायडे, मी नाही बोलणार तुझ्या संग, तू माझ्या संग बोलू नको. वा, खूप. गजानन दादा म्हणतात, खेळा कलर मग. हो, कलर खेळलो हो का. आता आहे ना तुम्हाला सांगतो, आताच कलर काढलाय, जात नव्हता एवढा कलर होता रात्री. तुम्ही बघितलं का माझा व्हिडिओ गजानन दादा? गजानन दादा, झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? भरत दादा म्हणतात, आजपासून गट्टी तुझ्या संग, <laughs> कट्टी बट्टी सुट्टी. आणि आले झाले, अरे देवा हो. आणि गजानन दादा म्हणतात, सरिताताई नमस्कार. सरिताताईंना सुद्धा गजानन दादांनी नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. गजानन दादा, कशी काय झाली होळी काल, धुलीवंदन? आणि सरिताताई सपोर्ट कमेंट काय पाठवलेली आहे. वा, खूप छान, खूप छान, खूप छान. धन्यवाद, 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 धन्यवाद. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व दादांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गजानन दादा, लाईक कनी केली नसेल तर लाईक करून घ्या. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक केली नसेल तर लाईक करून घ्या, कारण विसरत एखाद्या मला लाईक करायचं. चार माणसं आहे, गजानन दादा आहे, सरिता आहे, बरं आपल्याला लाईक झालेले आज दोन लाईक राहिलेले बाकी शिल्लक. त्यामुळे दोन लाईक करून घ्या बरं लवकर, ताबडतोब. स्वागत मोठे दादा. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, धन्यवाद. <clears throat> मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि तुमच्या लाईव्हला आल्यावर ब्ल्यू देऊन ठेवा, कारण हो रात्री त्या ज्ञानदीपताईच्या लाईव्हला तुम्हाला सांगतो. बरं दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. काय होतं, कमेंट करा बरं काय. कमेंटच कुठे गेले एवढ्या? हरवल्या काय कमेंट? खाली कमेंटच ये नाही काही. हम्म, ओके. <coughs> आले आले, कमेंट आले. बरेच गुतले होते का? हम्म. थांबा थांबा थांबा, एक मिनिट. हा ना, गुतले होते, गुतले. एक मिनिट हा. प्रजिता लाईक ओके केले आणि भरत दादांनी नमस्कार. प्रजिता म्हणतात नमस्कार भरत दादा आणि गोल गोल फिरते. हो आले, ओके. आणि वैशालताई नमस्कार, मनापासून स्वागत. नमस्कार दादा, नमस्कार ताई. झालं का चहा पाणी? चहा पाणी नाश्ता झाला का मला सांगा. शुभ सकाळ सर्वांना. धन्यवाद धन्यवाद. शुभ सकाळ. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार सरिताताई, कशा आहात सरिताताई? चहा पाणी झाला का सरिता? Okay okay. भरत दादा नमस्कार म्हणतात ताई साहेब. आणि आरती ताईंचं स्वागत आले. आरती ताई हो, नमस्कार. हो हो, धन्यवाद धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रजिता म्हणतात दादा आवाज येत नाही. हो का, येतोय का? पहा बरं. येतोय का आता आवाज? येतो का आता आवाज? येतो का? मला कमेंट करून सांगा. मी छान आहे ताई, तू कशी आहेत? आणि सरिता म्हणतात हॅपी धुलिवंदन. आरती ताईंनी लाईक डन केला आहे, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रजिता म्हणतात आरती वहिनी नमस्कार. आरती वहिनी कशा आहात हो वहिनी? आणि म्हणतात वहिनी हॅप्पी धुलिवंदन. आणि अशा म्हणतात तुम्हाला नेटवर्क नाही का वाटते? हो आले का? मला कमेंट करून सांगा ना आता. पाजूताई नमस्कार, शुभ सकाळ. धन्यवाद धन्यवाद. आणि भरत दादा आलेले आहे, धन्यवाद धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. माळी दादा आलेले आहे, 6 नंबर लाईक डन. धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा माळी दादा. माळी दादा राम राम तात्या. नमस्कार माळी दादा, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वैशाली म्हणतात माळी दादा नमस्कार. आणि भरत दादा म्हणतात माळी दादा नमस्कार. संदीप दादा सुद्धा आलेले. संदीप दादा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. संदीप दादा झालं का चहा पाणी? हो संदीप दादा.
हा, लवकर यायचे की रात्री तुम्ही. <laughs> मला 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 ब्ल्यूज नव्हता, मी मागून घेतला वरून. मग ज्ञानदेवताईला म्हणलं मला निळं द्या. तुम्हाला निळं असून तुम्ही मागून येताय तुम्ही. संदीप दादा, झाला का चहा पाणी? जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. माझं नाव आहे, नमस्कार. प्रजिता म्हणता संदीप दादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा म्हणतात दादा नमस्कार, वहिनी साहेब नमस्कार, झाला का चहा पाणी? हो, ओके ओके ओके. संदीप दादा. आरती म्हणतात तात्या भाऊ वहिनी कुठे आहेत? तुमची वहिनीने आता स्वयंपाक चाललाय. आणि माझे दादा म्हणतात बरं दादा नमस्कार. संदीप दादा, प्रजिताई नमस्कार. आणि संदीप दादा म्हणतात चहा पाणी झाला का माझा? हो. पाणी दादा म्हणतात आरतीताई नमस्कार करतो. ओके ओके ओके, इथं बसतो. ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. म्हणतात आरतीताई नमस्कार करतो. वा. प्रजिताई म्हणतात चहा पाणी झालं का संदीप दादा तुमचा? हो, ओके ओके. आणि वैशालीताई म्हणतात दादा 19 तारखेपर्यंत कोणालाही ब्ल्यू देऊ नका, चॅनल प्रॉब्लेम होऊ शकतो. हो का? अरे बापरे, 19 तारखे होतं आणि जे दिलेले ते काढावं लागेल मग. संदीप दादा मी बाहेर जातो. संदीप नमस्कार. हो का दादा, 19 तारखेपर्यंत कोणालाही ब्ल्यू देऊ नका, चॅनल प्रॉब्लेम येऊ शकतो. हो का? Okay okay okay. Sandeep दादा जय श्री धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझा दादा धन्यवाद. आंघोळ झाली का तात्या भाऊ? मग आंघोळ नाही झाली तुम्हाला काय काय वाटतंय? बिगर आंघोळ वाटते का तुम्हाला? काय काय वाटतंय आंघोळ? आता मी आंघोळ केली का नाही वाटतं असं वाटतं का तुम्हाला? कसं वाटतं? आंघोळ केल्यासारखं वाटतं का बिगर आंघोळ वाटतं तुम्हाला? दिसत असं ना कमीत कमी चेहऱ्यावरून, गंधावरून. आता काल आंघोळ केलेला गंध राहीन का एवढ्या टायमात? कमीत कमी झोपत पुसून जाईन का नाही? संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय. धन्यवाद धन्यवाद. प्रजिता म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संदीप दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराज, जय शिवराय. धन्यवाद. दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. मला म्हणतात नाही वाटत. मग नाही वाटत ना, मग आपण तरी कशी काही कमेंट करावं वाटतं बरं? सांगा बरं तुम्हाला. आपण एवढे हुशार माणसं असताना आपण अशी कमेंट का करावा हे मला म्हणायचे. <laughs> आदरणीय दादा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्वांना, नमस्कार सर्वांना. आपला आदर्श सर्वजण घेतात, आपण अशी कमेंट करून नाही जमत आहे का नाही? हां, मस्करी केलेली असेल तर ठीक आहे बाबा, पण आंघोळ म्हणले आता हा टाईम कोणचा आंघोळ जावं? मग 5 वाजता आंघोळ होती आणि मला आंघोळीशिवाय जमत नाही. लाईव्हला सुद्धा मी ना आंघोळ केल्याशिवाय बसतच नाही. मुद्दा माझा हा आहे.
आणि चहा पित नाही, नाश्ता करीत नाही, डायरेक्ट जेवतो 9-9:30 वाजता डायरेक्ट. हा, तोपर्यंत स्वयंपाक होतोय. आदित्य दादा, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार सर्वांना. वा वा, खूप छान, धन्यवाद. आदित्य दादा म्हणता, रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वा, खूप छान. आदित्य दादा स्वागत, हार्दिक अभिनंदन. डीजे दादा नमस्कार. हो, डीजे दादा नमस्कार. आणि म्हणतात, झालं का जेवण, चहा पाणी? Okay okay. आणि माळे दादा असतात. हो, तुम्हाला सांगतो, माझं तत्व असतं. मला किती बी मी 12 नाही 1 वाजेपर्यंत रात्री जरी थांबलो, जागा जागा जर राहिलो ना, तरी मी 5 वाजता उठतो. आंघोळ करून देवपूजा होऊन मगच लाईव्हला बसतो. आणि कधी एखाद्या वेळेला कवचित लाईव्ह चालू असताना ना जेवण जर असं तर, नाही तर मी ना वेटिंगला ठेवितो. जर आलं ना समजा घरचे बोलले ना बुवा जेवायचे, तर लाईव्ह झाल्याशिवाय लाईव्हमध्ये तर मी जेवतच नाही कधीच. हां, कधीच नाही. भले 1 तास लेट जरी झाला तरी चालेल, पण लाईव्हमध्ये जेवत नाही. ते मला जेवता जेवता कमेंटच वाचता येत नाही मला. आदिनाथ म्हणतात, भरत दादा नमस्कार. आणि वैशाली म्हणतात, नमस्कार. माझे दादा हसतात. हो, म्हणजे मला पहिल्यापासून सवय आहे, मला आंघोळ केल्याशिवाय चालत नाही. मी लवकर उठतो, 5 म्हणजे 5 वाजता उठणार, हिटरला पाणी असतं, डायरेक्ट आंघोळ करणार, देवपूजा झाली का मगच बसणार. आणि पुढलं कुठे बी जायचं जर ठरलं तरी. आणि कधी अशी वंगाळ चिंगाळ कपडे कधीच घालीत नाही मी. फार गावात जाऊन द्या, रानात जरी असलो ना तरी कपडे माझे टायट असतात. हां, धन्यवाद संदीप दादा. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आधी दादा, माळे दादा नमस्कार. आपल्याला तेवढं आहे बी, तसं नाही का बा काहीच नाही, समजा बाणा यंग आहे. धन्यवाद तात्या भाऊ, बाय बाय. धन्यवाद. का हो आरती ताई, चालल्या का तुम्ही? आदिनाथ ताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. आदिनाथ भाऊ रामराम. आणि धुलवडची सवारी चालू आहे का नाही? Okay okay, धन्यवाद धन्यवाद ताई. बाजीराव दादा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धुलवडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजुताईंनी सपोर्ट कमेंट केल्यावर धन्यवाद. आदिनाथ संदीप दादा नमस्कार. आणि प्रजुताई सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. माझा पाटील दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माळे दादा, आपण काय असं हे नाही, आपल्याकडे भरपूर जमीन आहे, 15 एकर जमीन आहे, बागायत आहे टोटल. मला काही तोटा नाही. हा, नाही तर तुम्ही माझ्या घरी कधी बघा, या दोन आरणी मोठ्या टपुऱ्या. हे पहा, हे बघा, ही एक आरण, हे बघा. फक्त माणुसकी जपायची, माणसं प्रेम हे करायचं, बाकी दुसरं काही नाही का बुवा. याच्यावरून काय बुवा आता लईच आपलं तासं पाणी खोळांबलंय हा विषय नसतोय. पण आलो आपण या क्षेत्रामध्ये आहे, आपल्याला त्याची थोडी हे करतोय आपण, होईन सक्सेस, हो नाही म्हणून हो, नाही तर नाही हो, एवढा त्याचं मी बारीक बघतच नाही. फक्त चांगली माणसं भेटली, चांगल्या माणसांसंग चांगलं बोलायचं, नाती गोती तयार होत्यात, ओळख राहती ह्या माध्यमातून. बाकी दुसरं काय आहे? समजा मी आलो तिकडं, तुमच्या आलो, फोन केला तर कमीत कमी हाय ओळख म्हणून तरी तुम्ही मला कमीत कमी रातभर म्हणसा ना, बुवा तात्या भाऊ थांबा इथं बुवा सकाळचा, असं तर म्हणसा नाही. किंवा तुम्ही जर इथं आले आमच्याकडं तर आपली ओळख आहे का नाही तिकडं? तुम्ही जर मग फोन जर केला, बुवा तात्या भाऊ मी आलो आहे, बुवा इथं इथं आलो आहे, मी म्हणणार या हो माळे दादा या, आपल्याकडे या. म्हणजे.